तर चला, येताय ना? सोलापूर सोशल फाउंडेशन व चिंचणी ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र आयोजित सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सव 2025, 27 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पर्यटन सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये उद्घाटन, पर्यावरण दिंडी व निबंध स्पर्धा, महिलांचे पारंपरिक खेळ, बाल चित्रपट महोत्सव, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, तालुकास्तरीय कार्यशाळा, आध्यात्मिक कार्यक्रम, भजन, भारूड, कीर्तन आणि महाप्रसाद, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम व परिसंवाद, बचत गटाच्या माध्यमातून बनवलेल्या खाद्यपदार्थांचे स्टॉल उपलब्ध, पर्यटकांसाठी जेवणावर विशेष सवलत, विशेष सुविधा, बैलगाडी फेरी, ई कार सफर, जादूचे खेळ. तर मग चला, भेट देऊया चिंचणी ग्रामीण कृषी पर्यटन केंद्राला.